Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Tired. Tiredचा मराठीत अर्थ विश्रांतीची किंवा झोपेची गरज आहे असे वाटणारा, थकलेला, दमलेला, श्रांत, बेजार झालेला, निरसत्व झालेला, नीरस, शिणलेला, दमून भागून गेलेला होत आहे. Tiredला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I am tired after a long journey. दुसरा वाक्य आहे, Don't you ever get tired? तिसरा वाक्य आहे, My legs were tired after so much walking. चौथा वाक्य आहे, I am so tired I could sleep for a week. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.